कोण आहे? हा तू काय करते? आणि ती कशाची बाटली घेतली?
कशाची आहे बघा, बघा की कशाची आहे,
ए आईला घाबरती का काय मला? आधीच मी असला आणि तू मला घाबरव काय ती?
कशाची बॉटल आहे बघा,
गोड तेल आहे काय?
बघा ना कशाची दिसते तुम्हाला,
खोबरेल तेल
कशाची दिसते? अहो सगळं फाडून बघा डोळं, कशाची ही गोडा झालाय का पाणी का काय आहे बघा जरा,
पांढरे पांढरे. अगं बाई आवाज आहे का काय?
कशाची ही बॉटल?
सर माग इची अंगावर माझ्या वास तर यायला लागलाय काय? काय झालं? दारू बिरू का काय? कुठली आहे? देशी दिसते का?
हम्म आता खरं ओळखलं,
आणि तू कवापासून चालू केलं असलं?
तुमच्या त्या टेन्शन झालं सगळं.
आई घातली मी काय टेन्शन दिलं?
तुम्ही त्या सटवीच्या नादाला लागल्यामुळे तर झालं सगळं.
आय तुझ्या नाद लागल्यावर मी प्यायला पाहिजे का तू? अगं बासकी बासकी बासकी,
म्हणून तर म्हणून तर मला ही प्याची बारी आली ग बया.
ती पिऊन काय मिळतं तुला?
तुम्ही तिला काय काय नेऊन देत असा, असला साधा सुद्धा गाऊन मी घालती आणि तिला ती तसला कसला नाईट गाऊन भारीवाला देऊन टाकला सा.
काय दिलं पण? हम्म
तुम्हाला जरा तरी कळून का?
सहाशे रुपयाला येते.
सहाशे रुपयाचा लाज वाटते का आपल्या बायकोला देत नाही, लोकांच्या बाईला सहाशे रुपयाचा गाऊन दिला सा, नाईट गाऊन ती बी.
हे बाया
तिला तुम्हाला सांगायचं आतनं वरनं खालनं कुठनं कुठनं बघितलं ती सांगा मला लवकर, कुठनं कुठनं बघितलं सा?
मी काहीच बघितलं नाही आतापर्यंत.
मग तिला सहाशेचा गाऊन कसा नेऊन दिला असेल सांगा पहिला.
अगं मूर्खा बेवड्या,
मी बिवडी, तुम्हीच बिवडी.
आता तू दारू बिवडी नाही, मी बेवडा म्हणायचं असतं. कुठल्या शाळेत होती शिकायला? नवऱ्याला बाईन बाईला नवरा. हा मला बिवडी म्हणती.
तसं नव्ह, तुम्ही तर खरं खरं सांगा, तुमचं माझ्यावर प्रेम नाही त्या बाईवर तुमचं प्रेम आहे ना, खरं खरं सांगा. त्या टेन्शनच मी हिला हात लावला हिला.
तुला एक सांग का? ए मग ऐकून घे आधी.
हा हम्म
बाईला बैल झाली नुसती तू बैल.
हम्म
तुला कळतं का मी काय म्हणतो ते ऐक आधी.
हम्म
मी काय तिला पैसे दिले नाही ना, काय घेऊन दिलेलं नाही.
आता कसं म्हणला तुम्ही सहाशे रुपयाचा गाऊन दिलाय, मला खरं खरं सांगायचं आत्ताच्या आत्ता.
अगं तिनं गुगल पे केलं तर मला,
फुगल पे कसला,
ते गुगल पे गुगल पे ग,
फुगल पे कसला असता आणि ती मला वाटतंय ती गुगल पे म्हणजे तुम्ही दोन लाख रुपये तिला दिला असेल, लाखाच्या उलाढालीचं ती गुगल पे असेल, गुगल पे नसेल.
त्याला गुगल पे म्हणते ती.
मला माहित आहे तुम्ही पाक शेत जमिनी इकून तिला निलावा लावून तिला.
अरे
लागला पैसे द्यायला.
अरे इधर जहर खाने को पैसा नहीं रे बाबा, उनको काय को मैं एक लाख रुपए दूं?
झूठ मत बोल. मैं ड्रिंक करती हूँ, इसलिए तेरी टेंशन की वजह से मैं ड्रिंक करती हूँ.
आय गाठली नवऱ्याला, अरे तुरच डायरेक्ट.
हाँ, मेरा दम दिमाग मत सटकाओ
नाही नाही, दाम म्हण दाम.
और दाम उनसे मत दो. अभी अभी तो शाणे बनो.
तुझ्या आईचा अर्धवट हिंदी.
अजून नाही गेला, शाणे जावा, शाणे व्हा.
हा, शान जावा. कुठं जाऊ?
हा, नाहीतर मी रोज ही दारू पिणार, रोज तमाशा करणार, तुमच्या आईला स्वयंपाक करणार, तुमच्या लेकरांनी स्वयंपाक करणार नाही, तुम्ही आईश करताय मग मी का नको.
शान खायला जाऊ का?
म्हणून मी ड्रिंक घेतली, मी शेजारच्या त्या दाद्याला आणायला लावली मी.
मग ह्याचा अगं असलं घेण्यापेक्षा स्टिंग घ्यायची, स्टिंग.
लाज वाटते का आपल्या बायकोना आज टेन्शन मध्ये ड्रिंक घेतल्या? कुठनं आलासा, कसनं जरमलासा?
हा, मला थोडी ठेव. हा,
मी नसती देत, जावा तिकडं.
थोडी दे की.
याच लोकांना आणायला लावले, माझं लय डोकं दुखते, तुम्ही त्या बाईकडे सारखं बघता म्हणून.
कितीची आणली
ही आणली दोनशे रुपयाची.
फक्त?
हम्म.
अरे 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 अरे. आणि मी तिला सहाशे दिलं म्हणती, मी एक रुपया तर देईल का तिला ग?
खोटं नका बोलू. मला इथं दारू चढली म्हणून तुम्ही नका खोटं बोलू.
अगं माझा ल-
सगळं खोटं बोलताय, मला माहित आहे चांगलं.
अगं तुला हे गाऊन कसला भारी, हे तुझा चारशेचा तर आहे का?
जा बसा. जुना मला तिला नवं देत नाही तुम्ही. खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही.
चारशे म्हशीवर आपल्या मेशीवरनं मागवलाय की हे तुला.
जा बसा. म्हशीवरनं मागवा नाही, म्हशीवरनं मागवा नाही, मिशीवरनं मागवा.
नको पिऊ बाई, एकुलती एक बायको आहे तू माझी.
बायको मरू दे तकडं, जावा तुम्ही त्या तिकडं टवळीकडे त्या.
ए बाबा, गोडा
तिला बी घोडाच लावते, माझ्या परपंचाचं वाटोळं करत्या.
गोडा कसा लावायचा?
तिला बघतीच कशी बघा टवळीला त्या. तिला कवाच सुख लागणार नाही, माझ्या परपंचाचं वाटोळं केले तिने.
चाललो मी बाहेर, बस.
जा.